राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त पेणमध्ये एकता दौड उत्साहात संपन्न. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पेण पोलिसांकडून दौड आयोजित. देशाच्या एकतेचा संकल्प घेत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्ताने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. शासनाच्या आदेशानुसार व पोलीस अधीक्षक आंचल दलाल तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अभिजीत शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पेण येथे पार पडला. कार्यक्रमास राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्यासह प्रांत कार्यालयातील अधिकारी, पेणचे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, एन एस एसचे विद्यार्थी, सामाजिक व राजकीय मंडळींसह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. ही एकता दौड पेण उपविभागीय कार्यालयापासून सुरू होऊन गांधी मंदिर वाचनालय येथे समारोप करण्यात आला. याप्रसंगी खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितले की, सरदार पटेलांच्या स्मृतिदिनी देशाची एकता आणि अखंडता जपणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल.
आणि म्हणून विकासाच्या वाटेवर जात असताना अखंडत्वाची वाट सुद्धा तेवढीच पक्की असावी आणि देश असाच मजबूत होत भविष्याच्या काळामध्ये जगामध्ये एक स्वतंत्ररित्या एक तारा म्हणून तळपावा याच्याकरता आवश्यक असणारी अखंडता आणि विकास या वाटेवरती आपल्याला देशाला जायचं आहे हे या ठिकाणी अभिप्रेत या ठिकाणी होतं. आणि म्हणून ज्या डॉक्टर ज्या लोहपुरुष वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर सुमारे तीनशे पन्नास संस्थानं या देशामध्ये विलीन करून देश स्वतंत्र नव्हे तर अखंडत्व या ठिकाणी देशाला या ठिकाणी मिळून त्यांनी देश सबळ बनवला, याची आठवण म्हणून आजचा हा दिवस या ठिकाणी भारत सरकारनं या ठिकाणी जाहीर केलेला आहे. भारत सरकारच्या या भूमिकेबद्दल जनतेतला एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो. प्रचंड संख्येनं या ठिकाणी सर्व मंडळी आली, त्यांचेही आभार मानतो. पोलीस खात्यानं यामध्ये यजमानाची भूमिका बजावली त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो.
आज आपण भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. सरची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेणकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेण शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसेच वेगवेगळे एन जी ओज, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील त्यानंतर द महिला दक्षता कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सा सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या. रन या युनिटीचं एकता दौडचं एकच होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठी ही आपण एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतात भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.